नमस्कार, हे एक वाटी चणे घेतले आहेत. आता चणे आपण त्याला दोन मिनटं त्याला भाजून घेणार आहोत. आता हे चांगले दोन मिनटं भाजून घेतले आहेत. माझा तवा गरम होता म्हणून मी तव्यावरती टाकले, तुम्ही कढईमध्ये करू शकता. आता ह्याच्यामध्ये ही अर्धी वाटी सुके खोबरे आहे आणि दहा बारा काजू आहेत. ते काजू पण आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आपण हे चणे पण मिक्सरला वाटून घेतलेत आणि चाळून घ्यायचे. चाळून घेऊन झाले की नंतर मग त्याचे दाणे राहतात ते फेकायचे. आता ही सुके खोबरे होते ते वाटलेले ते ह्याच्यामध्ये टाकले आहे. ही काजू पावडर टाकली आहे. आता हे टाकून नंतर ही अर्धी वाटी साखर आहे, ही आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर तुम्ही ती घालू शकता. आणि ह्याच साखरेमध्ये मी चार वेलची सालं काढून टाकलेली, चार चार वेलचीचे, आणि ते आता मिक्सरला वाटून हे चांगले चाळून घेऊन नंतर ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. म्हणजे चाळून घ्यायचं आहे. आता हे चांगलं चांगलं एकजीव करायचं. एकजीव करून झालं की नंतर ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे ह्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आणि तूप टाकून झालं की चांगलं हे हाताने चोळून घ्यायचं आहे आपण ह्याला. आता दोन तीन चमचे मी दूध टाकते. आता हे दूध टाकून ह्याला पण चांगलं चोळून घ्यायचं त्याला. आता हे मी मी कढईमध्ये हे सगळं टाकून घेते. आता हे कढईमध्ये टाकून घेतलं, ह्याच्यामध्ये तूप वगैरे मी काहीच टाकलं नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये तीन तीन चार चमचे दूध टाकून परत हे परतून घेणार आहे. म्हणजे परतल्याने चांगले आपले मोदक चांगले दाणेदार होतील, म्हणजे टाळ्याला चिटकणार नाहीत, असे मोदक आपले मस्त तयार होतील. हे बघा, असं चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती दोन दोन चमचे दूध टाकायचं आणि परत परतायचं. असं हे टाकून दोन वेळा करायचं. दोन वेळा करून झालं म्हणजे एक पाच मिनटं परतून घेतलं की झालं. चांगले मस्त दाणेदार मोदक तयार होतील. आता हे परतून झाले, हे बघा, असं दोन वेळा करून झालं की नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि मिश्रण थंड झालं की नंतर आपण मिक्सर ह्या मोदक मो मोल्डमध्ये मोदकच्या साच्यामध्ये आपण हे टाकून आपण त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला फूड कलर कलर आवडत असेल तर तुम्ही तो टाकू शकता. मी इथे रेड फूड कलर टाकला आहे, म्हणजे वरती असं सजावटीसाठी लावला आहे थोडासा.
हे बघा किती सुंदर सुबक मोदक झाले आहेत आणि खाण्याला तितकेच खमंग आणि टेस्टी आणि दिसायलाही छान आणि पौष्टिकही तेवढेच. तुम्हीही करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.